नमस्कार मंडळी, आजचा विषय वेगळोच असा. आमच्या गावात ना एखाद्याचो बड्डे असत ना तर पोरगे कसो साजरो करतात ना तो या व्हिडिओतून बघा. एखाद्याची परिस्थिती असो वा नसो मस्तपैकी धुमधडाक्यात साजरो करतले आणि बड्डे बॉय जर वाटला तर तो मस्तपैकी त्या पोरग्यांका पार्टी देतलो आणि सगळे त्या पार्टीचो आस्वाद घेतले, एन्जॉय. तर तुम्ही पण चला आणि त्या पार्टीचो आनंद घ्यावा आणि बड्डे बॉय शुभेच्छा.
मंडळी, चुलीवरचा मटण म्हणतास ना, तर या बघा, ह्या काय म्हणतात चुलीवरचा मटण. आणि शिजवता कोण? आमचो मयंक. पोरग्यांनी मिळून आता पार्टी करतात आमच्या राजूबाईच्या घरात. हे बघा, ह्यो कुक आमचो कुक. <laughs> आणि आजच्या पार्टीचा विषय काय आहे माहिती आहे? तर आज आमच्या गण्याचो असा बड्डे. हा, तर आपण गड्या गण्याकना शुभेच्छा देऊया पहिले आणि मग येऊ आहेत मटणाचा आस्वाद घेऊया. हा, हे खडे खडे बसले ते बघा आडे. हा, हे आज पोरग्यांची पार्टी असा. चला युट्यूबला टाकतं हे बघा. अरे पार्टी व्हिडिओ गेम खेळतात पार्टी. आणि बड्डे बॉय, ह्यो बड्डे बॉय असा आणि याच्यातर्फे आजची पार्टी असा सगळी स्पॉन्सर. पण नुसतं मटण आत.
नगरसेवक असता पहिल्या डिपार्टमेंट.
हा बार दिन ये आए ओ.
मस्तपैकी औक्षण आणि केक कापून झाल्याच्या नंतर सगळी मंडळी खळ्यात बसान मस्तपैकी बड्डे बॉयन दिलेल्या पार्टीच्या मटणावर ताव मारतात आणि पाटल्यानी हात पुसत पुसत घरात जातात.
बबल्या कसा रे?
व्हिडिओ कसं वाटलो? आवडल्यास बड्डे बॉय कमेंटमध्ये शुभेच्छा द्यावा आणि असेच सगळ्यांचे वाढदिवस साजरे करत राहा हे माझे तुमका भरभरून शुभेच्छा.
हा फोडीवाला फोडीवाला किती रे?
भेटाया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.